नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
जवाहर साखर कारखान्याचे अध्यक्ष कल्लाप्पाण्णा आवाडे यांच्या नेतृत्वाखाली व आमदार प्रकाश आवाडे यांच्या मार्गदर्शनाखाली व राहुल आवाडे तसेच एम डी मनोहर जोशी यांच्या विशेष प्रयत्न व सहकार्याने जवाहर साखर कारखाना हुपरी व डी के टी शिक्षण संस्था इचलकरंजी यांच्या वतीने ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या सर्वांगीण अभिवृद्धीसाठी नव्याने विकसित करण्यात आलेले कृत्रिम बुद्धिमत्ता ए आय यंत्र आपल्या ऊस क्षेत्रात बसवल्यास या यंत्राद्वारे शेतकऱ्यांना ठराविक ऊस क्षेत्रातील आवश्यक ती माहिती मिळत आहे. यासाठी जवाहर साखर कारखान्याच्या वतीने पाच हजार रुपये अर्थसहाय्य करण्यात येणार असून शेतकऱ्यांनी पाच हजार रुपये भरायचे आहेत व भरलेले हे पाच हजार रुपये शेतकऱ्यांच्या येणाऱ्या ऊस बिलातून दोन हप्त्यामध्ये घेण्यात येत आहेत. तेव्हा जवाहर साखर कारखान्याचा ऊस उत्पादक सभासदांनी खास ऊसासाठी विकसित करण्यात आलेले हे यंत्र आपल्या ऊस क्षेत्रात बसवणे बसवून घ्यावे असे आवाहन जवाहर साखर कारखान्याचे संचालक सुनील नारे यांनी बेडकिहाळ येथे शुक्रवारी आयोजित करण्यात आलेल्या माहितीपर बैठकीप्रसंगी केले. जवाहरचे ऊस उत्पादक सभासद प्रशांत पाटील, विलास थकार, जयपाल मगदूम, संजय पाटील, श्रीकांत नसलापुरे यांच्या उपस्थितीत झालेल्या या बैठकीप्रसंगी सुनील नारे बोलताना पुढे म्हणाले, नव्याने विकसित करण्यात आलेल्या या यंत्राची प्रत्यक्ष कार्यानुभव व माहिती करून घेण्यासाठी जवाहर साखर कारखान्याच्या माध्यमातून बेडकिहाळ, शमनेवाडी व सदलगा येथील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना आम्ही बारामती येथे अभ्यास दौऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शेतकऱ्यांनी या ए आय यंत्राबद्दल माहिती करून घेतली. हे यंत्र अडीच एकर ऊस क्षेत्रातील ऊस पिकाबद्दल ज्या त्या शेतकऱ्यांना ऊस पिकाच्या बाबत पाणी, खते, औषध फवारणी प्रक्रिया, हवामान, रानातील आर्द्रता याविषयी शेतकऱ्यांना दिलेल्या मोबाईल ॲपवर दररोज माहिती पुरवणार आहे. तर ऊस उत्पादन घेण्यासाठी आवश्यकतेनुसार ऊस पिकाची प्रक्रिया झाल्याने ऊसाच्या उत्पन्नामध्ये चाळीस ते पन्नास टक्के वाढ होत असून साहजिकच उत्पादनात ही भरघोस वाढ होणार आहे. तेव्हा शेतकरी सभासदांनी हे नवीन तंत्र आपल्या ऊस क्षेत्रात बसवून घ्यावे असे आवाहन नारे यांनी केले. जवाहरचे ऊस उत्पादक सभासद शेतकरी म्हणाले, शेतकऱ्यांना ए आय टेक्नॉलॉजी पाणी व खतांची बचत, औषध फवारणी प्रक्रिया योग्य प्रमाणात हातोहात माहिती देत असल्याने ऊस उत्पादनामध्ये वाढ तसेच आर्थिक लाभही मिळेल. तेव्हा हे ए आय यंत्र आपल्या ऊस क्षेत्रात बसवल्यास शेतकऱ्यांना अधिक फायद्याचे ठरेल. एस बी न्यूजसाठी बेडकिहाळहून गजानन पाटील.
ನಾನು ಜವಾಹರ್ ಸಕ್ಕರೆ ಕಾರ್ಖಾನೆಯ ಸಭಾಸದನಿದ್ದೇನೆ. ಈಗಾಗಲೇ ಎ ಐ ಟೆಕ್ನಾಲಜಿ ಇದೊಂದು ಹೊಸ ವಿಕಸಿತ, ರೈತರಿಗೆ ಉಪಯೋಗ ಆಗುವಂಥ ಒಂದು ಮಾಧ್ಯಮ ಅಥವಾ ಒಂದು ಟೆಕ್ನಾಲಜಿ ಅಂತೇಳಿ ನಾವು ಹೇಳ್ಬೋದು. ಈ ಟೆಕ್ನಾಲಜಿಯಿಂದ ರೈತರಿಗೆ ಈಗಾಗಲೇ ಏನೊಂದು ತಿಳಿದೇ ಇರುವಂಥ ವಸ್ ವಿಷಯಗಳಿದ್ದು ಆ ಆ ವಿಷಯಗಳನ್ನು ಈ ಟೆಕ್ನಾಲಜಿಯಿಂದ ನಾವು ತಿಳ್ಕೊಬೋದು. ಯಾವ ವಿಷಯ ಅಂದರೆ ಈಗ ನೀರ ನೀರು ಅತಿಯಾದಂಥ ನೀರು ಕೊಟ್ಟಿಂದ ನಮ್ಮ ಜಮೀನು ಬಾದಾಗ್ತಾ ಇತ್ತು. ಅದೇ ಪ್ರಕಾರ ಫರ್ಟಿಲೈಸರ್ ನಾವು ಹಾಕುವಂಥ ಗೊಬ್ಬರ ನಮಗೆ ಯಾವ ಬೆಳೆಗೆ ನಾವು ಯಾವ ಗೊಬ್ಬರ ಹಾಕಬೇಕು ಮತ್ತು ಯಾವ ರೀತಿಯಿಂದ ಎಷ್ಟರ ಮಟ್ಟಿಗೆ ನಾವು ಅದನ್ನು ಉಪಯೋಗ ಮಾಡಬೇಕು ಗೊಬ್ಬರ ಅನ್ನೋದು, ಅಲ್ಲಿ ಅನ್ಲಿಮಿಟೆಡ್ ಆಗಿ ನಾವು ಗೊಬ್ಬರ ಹಾಕೋದು ಅಥವಾ ಯಾವ ಗೊಬ್ಬರ ಬೇಕು ಅನ್ನೋದು ನಮಗೆ ತಿಳಿತಾ ಇರಲಿಲ್ಲ. ಆದರೆ ಈ ಟೆಕ್ನಾಲಜಿಯಿಂದ ಈ ಟೆಕ್ನಾಲಜಿ ನಮ್ಮಲ್ಲಿ ಬಂತಂದರೆ ಎಲ್ಲವೂ ನಮಗೆ ಅಂದರೆ ಈಸಿಯಾಗಿ ಹೋಗ್ತದೆ. ರೈತರಿಗೆ ಒಂದು ವರದಾನ ಅಂತ ತಿಳ್ಕೊಬೇಕು. ನೀರಾಗಲಿ, ಒಂದು ಗೊಬ್ಬರದಾಗಲಿ, ಕೀಟನಾಶಕ ಆಗಲಿ, ಅದೇ ಪ್ರಕಾರ ಬರುವಂಥ ಮುಂದಿನ ರೋಗರಾಯಿಗಳನ್ನು ಸಹಿತ ಇದು ಮುನ್ಸೂಚನೆ ಅಂತ ಕೊಡ್ತದ ಅಂತೇಳಿ ನಮ್ಗೆ ತಿಳಿದು ಬಂದಿದೆ ಈ ಟೆಕ್ನಾಲಜಿಯಿಂದ. ಆದ್ರಿಂದ ಈ ಟೆಕ್ನಾಲಜಿ ನಮ್ಮಲ್ಲಿ ಬಂತಂದ್ರೆ ರೈತರಿಗೆ ಇದೊಂದು ಸದುಪಯೋಗ, ಎಲ್ಲರೂ ಸದುಪಯೋಗ ಪಡ್ಕೊಂಡ ಈ ಟೆಕ್ನಾಲಜಿಯಿಂದ ಒಂದು ಸ್ವಲ್ಪ ಖರ್ಚಿಗೆ ಆಗ್ಬೋದು, ಆದರೆ ಇದರ ಉತ್ಪನ್ನ ಚಲೋ ಇದೆ. ಈಗಾಗಲೇ ಎ ಐದವ್ರು ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ, ಈಗಾಗಲೇ ಒಂದು ಇಪ್ಪತ್ತು ಪರ್ಸೆಂಟು ಮೂವತ್ತು ಪರ್ಸೆಂಟ್ ನಿಮ್ಮಲ್ಲಿ ಉತ್ಪನ್ನ ಹೆಚ್ಚಾಗುವಂಥ ಚ ಇದಾಗ್ತಿದೆ ಅಂತೇಳಿ ಅವ್ರು ಗ್ಯಾರಂಟಿ ಕೊಡ್ತಾರೆ. ಅಷ್ಟೇ ಉತ್ಪನ್ನ ನಮ್ಗೆ ಹೆಚ್ಚಾದರೆ ಇದೇನು ನಮ್ಗೆ ಮಷೀನ್ ಆಗಲಿ ಇದೊಂದು ತುಂಬಿಸುವಂಥ ಈ ಖರ್ಚು ನಮ್ಗೆ ಹೆಚ್ಚಾಗಂಗಿಲ್ಲ, ಒಂದು ವರ್ಷದಲ್ಲಿ ಇದು ಕಳೆದು ಹೋಗ್ತದೆ ರೀ. ಆದ್ದರಿಂದ ಇದು ಒಂದು ಟೆಕ್ನಾಲಜಿ ಇದೆ, ಇದು ಅತ್ಯುತ್ತಮ ಇದೆ. ಎಲ್ಲರೂ ಇದನ್ನು ಉಪಯೋಗ ಮಾಡಿಕೊಂಡು ತಮ್ಮ ಆರ್ಥಿಕ ಬಲವನ್ನು ಹೆಚ್ಚುಪಡಿಸ್ಬೇಕಂತ ನಾ ಇಲ್ಲಿ ಈ ಮೂಲಕ ಹೇಳ್ತೇನೆ.
ಹೇಳ್ತೇನೆ ಹೇಳ್ತೇನೆ. ನಮಸ್ಕಾರ. ಶ್ರೀ ಕಲ್ಲಪ್ಪಣ್ಣ ಅವಾಡೆ ಜವಾಹರ್ ಸಹಕಾರಿ ಸಾಖರ್ कारखाना कारखान्यामध्ये ए आय टेक्नॉलॉजीचं नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून शेतकऱ्यांना उत्पन्न वाढीसाठी मदत व्हावी म्हणून प्रकाशअण्णा आवाडे यांनी या ए आय टेक्नॉलॉजीच्या संदर्भात अतिशय वेगवान पद्धतीनं ही टेक्नॉलॉजी आपल्या कारखान्यात आणण्यासाठी राहुल साहेबांना ह्याचं पूर्ण जबाबदारी दिले आणि ही टेक्नॉलॉजी जवाहर कारखान्यामध्ये चालू होण्यासाठी जवाहर कारखाना व डी के टी शिक्षण संस्था हे दोन्हींचे दोन्हीचे सहयोगानं हे काम अतिशय जोरावर चालू झालेलं आहे. या तंत्रज्ञानामुळं शेतकऱ्यांच्या उत्पन्नात दुप्पटीनं वाढ होणार आहे व जे फर्टिलायझर लागणार आहे ते तीस ते चाळीस टक्के कमी फर्टिलायझर लागणार आहे. पाण्याचं प्रमाण देखील साठ ते सत्तर टक्के पाणी कमी लागणार आहे आणि उत्पन्नात वाढ होणार आहे. रिकव्हरी देखील जास्त होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा अतिशय फायदा होण्याची एक मोठी बाब आहे. यासाठी कारखान्यांनी पुढाकार घेऊन जे हेक्टरी पंचवीस हजारपर्यंत खर्च येणार आहे, म्हणजे थोडक्यात एकरी दहा हजार रुपये खर्च येणार आहे या टेक्नॉलॉजी वापर करण्यासाठी, त्यातले पाच हजार रुपये अनुदान ही जवाहर कारखान्यांनी देणार आहे आणि उर्वरित पाच हजार रुपये दोन वर्षामध्ये अडीच अडीच हजार रुपये कपात करून शेतकऱ्यांना एक मदत करण्याचं काम जवाहर कारखान्याने चालू केलेलं आहे. याचप्रमाणे पूर्वीपासून दादांच्या पासून शेतकऱ्यांचं हित ज जोपासत आलेले आहे. शेतकऱ्यांना ऊसाचे बियाणे, रोपं, लागवड, तणनाशक हे सर्व आजपर्यंत देत आलेले आहे. त्याचप्रमाणे हे आलेले नवीन टेक्नॉलॉजीचं पण पूर्णपणे वापर करून शेतकऱ्यांचं त्यात हित जोपासण्याचं काम जवाहर सहकारी साखर कारखान्याने करत आहे. तरी सर्व लोकांनी याचा लाभ घ्यावा. सभासदांनी व बिगर सभासदांनी देखील आपण त्यांना हे प्रोत्साहन देण्याचं काम करणार आहे. त्याचा उपयोग घ्यावा म्हणून मी प्रत्येक शेतकऱ्यांना कळकळीची विनंती करतो. नमस्कार.
कर्नाटकातील आपल्या भागातील शेतकरी किती जण लाभ घेण्याच्या उत्सुक आहेत असं काय आता तुमच्याकडनं?
आता सध्या आमच्याकडे जवळपास बेचाळीस लोक अप्रोच झालेले आहेत त्याचा लाभ घेण्यासाठी आणि या बेचाळीस लोकांना या वर्षीच आपण या तंत्रज्ञान द्यायचं व्यवस्था करणार आहे. टोटल कारखान्यावरती या येत्या हंगामासाठी उपयोग पडावा म्हणून जवळपास दोन हजार एकरमध्ये हे तंत्रज्ञान वापरायचं एक उद्दिष्ट कारखान्याने ठेवलेलं आहे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.